डोळ्यांनी आंधळे होते. माऊलीच्या मंदिरात आपण वीणा मंडपात जो फोटो पाहतो माऊलींचा, तो त्यांनी काढून घेतलेला आहे. पेंटरला बोलून माऊली कसे होते हे असा असा फोटो काढले आणि तो फोटो काढल्यानंतर आता त्यांना दिसतच नव्हतं. वर्णन केल्यानुसार ते पेंटरनी फोटो काढलेले आहे. तर ते गुलाबराव महाराज भगवंताची भक्ती करत असताना परमात्म्याची मी श्रीकृष्ण पत्नी आणि ज्ञानेश कन्या म्हणायची. ज्ञानोबारायांची मी कन्या आहे अशा भावाने ज्ञानोबारायांची भक्ती केली आणि कृष्ण भगवंताची मी पत्नी आहे अशा भावाने भक्ती केली. त्यांना ज्ञानेश्वर महाराजांचा साक्षात्कार झाला. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना मांडीवर घेतले. सुखाचा सुखनिधी सुख सागर जोडला, म्हणून काळा दादूला पाचारी गे माई.